पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या वर्षातील पहिल्या मन की बातमधून नागरिकांशी संवाद साधला. त्यामध्ये अवयवदान, देहदान, मतदार नोंदणी, आयुर्वेद, महिला शक्ती, श्रीराम मंदिर आणि खेलो इंडिया अशा विविध मुद्द्यांचा पंतप्रधानांनी उल्लेख केला. Kolhapur आतील भीमा कृषी प्रदर्शनस्थळी मन की बातचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांच्यासह अनेक नागरिकांनी पंतप्रधानांची मन की बात ऐकण्यासाठी गर्दी केली होती. त्यानंतर भाजपच्या जिल्हा कार्यालयात घर चलो अभियान विषयी बैठक झाली.
सन दोन हजार चोवीस मधील मन की बात या कार्यक्रमाचा आज देशभरातील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंड इथं खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं भीमा कृषी प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाच्या ठिकाणी प्रधानमंत्र्यांची मन की बात ऐकण्याची सोय करण्यात आली होती. खासदार dhananjay mahadik यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, शेतकरी, महिला आणि तरुणांनी कृषी प्रदर्शनस्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बातचा लाभ घेतला. देहदान, आयुर्वेद, मतदार नोंदणी, खेलो इंडिया, नारी शक्ती अशा विविध मुद्द्यांवर पंतप्रधान मोदी यांनी भाष्य केलं. देशभरातून देहदान आणि अवयवदान चळवळीला वाढता प्रतिसाद मिळतोय. या मोहिमेमुळे अनेक रुग्णांचे जीव वाचत आहेत असं ते म्हणाले. आयुर्वेदाचं महत्त्व विशद करताना अरुणाचल प्रदेशमधील सुचियानो आणि छत्तीसगडमधील हेमचंद मांझी यांचा त्यांनी उल्लेख केला. डॉक्टरांकडून दिली जाणारी औषधाची चिठ्ठी सर्वच ठिकाणी एकाच भाषेत असावी असा प्रयत्न असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. भारताची मतदारसंख्या अमेरिकन मतदारसंख्येच्या तीन पट आणि युरोपच्या दीड पट आहे. देशात साडे दहा लाख मतदान केंद्र आहेत. मतदानातून देशाचं भाग्य बदलू शकतं, त्यामुळे तरुणांनी मतदार यादीत नाव नोंदवावं असं आवाहन करत भारत निवडणूक आयोग लोकतांत्रिक मूल्य मजबूत करण्याचं काम करत असल्याचं त्यांनी कौतुक केलं. लाला लजपत राय आणि पहिले भारतीय लष्कर प्रमुख जनरल करिअप्पा यांचाही पंतप्रधानांनी उल्लेख केला. नारी शक्ती, संविधान, प्रजासत्ताक दिनाची परेड अशा विविध मुद्द्यांना स्पर्श करत देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येकानं आपापल्या परीनं योगदान देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. दरम्यान चार ते अकरा फेब्रुवारी या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीनं घर चलो अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानाच्या नियोजनासाठी आज पक्षाचे संयोजक आणि सहसंयोजक यांची बैठक झाली. खासदार dhananjay mahadik यांनी त्यामध्ये मार्गदर्शन केलं. पाच हजारपेक्षा कमी मतदारसंख्या असणाऱ्या गावांसाठी एक कार्यकर्ता तर त्यापेक्षा जादा मतदारसंख्या असणाऱ्या गावांसाठी बूथनिहाय कार्यकर्ते नेमले जातील. अभियान कालावधीत कार्यकर्त्यांनी किमान चोवीस तास गावात थांबायचं आहे. विविध सहकारी संस्था, सेवाभावी संस्था, खेळाडू, शिक्षक, गावातील प्रभावशाली व्यक्ती, बचत गटातील महिला, धार्मिक स्थळं, दलित वस्ती, शहीद जवानांचे कुटुंबीय, आशा वर्कर्स आणि अंगणवाडी कर्मचारी यांची भेट घ्यावी. त्यांना पंतप्रधानांचे विचार, केंद्र आणि राज्य सरकारच्या जनकल्याणकारी योजना आणि भाजपची ध्येयधोरणं पटवून द्यावीत. तसंच मतदारांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करावेत.
प्रत्येक गावातील किमान एक्कावन्न टक्के मतदान भाजपला झालं पाहिजे, यासाठी गाव चलो अभियान यशस्वी करा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. माजी आमदार अमल mahadik, समरजितसिंह घाटगे, महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल देसाई, राजवर्धन निंबाळकर यांच्यासह संग्राम कुपेकर, राहुल चिकोडे, गायत्री राऊत, संजय देसाई यावेळी उपस्थित होते.